श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, आज मी तुम्हाला सांगणार आहे की आपण अमावस्याच्या दिवशी कोणती सेवा किंवा उपाय करायचे. जे काही सेवा किंवा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे ते फक्त याच अमावस्येला नाही तर दर महिन्याच्या अमावस्येला करायचे असतात. तुमच्याकडनं जेवढं शक्य होईल तेवढे तुम्हाला करायचा प्रयत्न करायचा आहे. तर आज दर्श अमावस्या आहे. ही अमावस्या सकाळी अकरा वाजून एक्कावन्न मिनिटांनी सुरू होऊन उद्या सकाळी आठ वाजून बावन्न मिनिटांपर्यंत आहे. तर जे तुम्हाला काही उपाय करायचे असतील ते तुम्ही आज करू शकतात किंवा किंवा मग सकाळी पावणे नऊ पर्यंत सुद्धा तुम्ही हे उपाय करू शकतात. तर अशा प्रकारे जे काही मी उपाय तुम्हाला छोटे छोटे सांगणार आहे ते तुम्हाला आवर्जून करायचे आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असोला नारळबद्दल सांगणार आहे. असोला नारळ आपल्याला कुठे कुठे बांधायचा आहे, त्याचबरोबर ते आपल्याला कुठे मिळणार आणि त्यावर आपल्याला काय सेवा करायची आहे, अशी बरीच माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, सर्वात महत्त्वाचं की अमावस्याच्या दिवशी घराचा उंबरठा जो असतो तो आपल्याला स्वच्छ करून हळ हळदीचं आपल्याला लेपन करायचं असतं. हळद आणि गोमूत्र त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं असतं आणि एक वेळा वल्गा सुक्त आणि एक वेळा कालभैरवाष्टक म्हणून ते हळद आपल्याला उंबरठ्याला लावायचे असते. त्याचबरोबर पाण्यामध्ये मीठ, हळद, गोमूत्र, लिंबू टाकून सर्व यंत्र किंवा वाहने जे तुमच्या घरात असतील ते आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला प्रत्येक अमावस्याला आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये पंचगव्य टाकून आपल्याला आंघोळ करायची असते किंवा मग तुम्ही शरीराला सुद्धा लावून आंघोळ करू शकतात. आंघोळ करताना सुद्धा तुम्हाला गायत्री मंत्र किंवा महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा असतो. त्यानंतर आपल्या घराच्या आणि आपल्या सुरक्षितेसाठी आपल्या उजव्या हातात आपल्याला पिवळी मोहरी घेऊन अकरा वेळा कालभैरवाष्टक आणि अकरा वेळा वेदोक्त वल्गा सुक्त म्हणून आपल्या घरात सर्वत्र टाकल्याने घराचे वाईट शक्ती जे आहे, करणी बाधा, भानापती, इतर काही निगेटिव्हिटी असेल सर्व बाधांपासून तुमचं संरक्षण होईल, तुम-, तुमच्या घराचं संरक्षण होत असते. त्याचबरोबर तुमच्या घराच्या आजूबाजूला जर कोणते देवी देवतांचं मंदिर असेल तर तिथे सुद्धा तुम्हाला हार, नारळ आणि खडी साखर ठेवून त्यांचा मान सन्मान करायचा असतो. आपल्या शेतात सुद्धा जर मंदिर वगैरे असेल तर तिथे सुद्धा तुम्हाला नारळ, खडी साखर आणि हार ठेवून तुम्हाला तिथे मान सन्मान करायचा असतो. हे प्रत्येक अमावस्येला तुम्हाला न विसरता करायचं आहे. त्याचबरोबर कुटुंबातील सर्व व्यक्तींचा सुद्धा तुम्हाला उतारा करायचा आहे. घराचा, दुकानांचा, वाहनांचा सुद्धा तुम्ही नारळ घेऊन त्यावर शेंदूर आणि त्रिशूल काढून तो नारळ उतारा तुम्ही करू शकतात. एखादी व्यक्ती जर आजारी असेल तर तुम्ही त्यावरनं सुद्धा नारळ उतारा करू शकतात. किंवा लहान मुलं जे चिडचिड करत असतील, त्यांना दृष्ट लागलेली असेल तर त्यासाठी सुद्धा तुम्ही नारळ उतारा त्यांच्यावरनं करू शकतात.
त्यानंतर आपल्या घरातील, ऑफिसमधील, दुकानातील जाळे वगैरे आपल्याला काढून व्यवस्थित साफसफाई करून घ्यायची आहे. त्याचबरोबर पाण्याच्या बादलीमध्ये आपण जेव्हा आपण लादी पुसत असतो तर त्यामध्ये तुम्हाला मीठ, हळद, लिंबू तसेच गोमूत्र आणि पंचगव्य टाकून तुम्हाला सर्व लादी पुसायची आहे. तुम्ही हे केंद्रामध्ये श्रीनिवासाचे फ्लोअर क्लीनर सुद्धा येत असते, ते सुद्धा तुम्ही घेऊन तुमचं घर जे आहे ते स्वच्छ करू शकतात. तसेच या दिवशी अमावस्याच्या दिवशी महादेवाच्या मंदिरात जाऊन शिवलिंगावर कच्च्या दुधाने अभिषेक करून काळे तीळ अर्पण केल्याचं विशेष महत्त्व आहे. तसेच या दिवशी प्रभू श्री हरी विष्णू मंदिरात जाऊन पिवळ्या रंगाचे ध्वज अर्पण करावे. याने सर्व कष्ट दूर होतील आणि जीवनात सर्व शुभ घटित होईल. तसेच शेतीच्या बांधावर काही देवांचे देऊळ असेल किंवा मग पिंपळ झाड असेल तर त्याचे तुम्हाला अमावस्याला मान सन्मान करायचे आहे. प्रत्येक अमावस्येला शेतातील पिकांची सुद्धा तुम्ही नारळ उतारा करू शकतात. त्याचबरोबर आपल्याला अमावस्याच्या दिवशी घराचे कोणत्याही प्रकारचे दोष असतील तर ते आपण काही दिवसांमध्ये काढू शकतो. आपल्याला असोला नारळ जे असतं ते आपल्या घराच्या चार कोपऱ्यात चार आणि घराच्या मध्यभागी एक, त्यानंतर प्रवेशद्वारवर एक, असे सहा असोला नारळ आपल्याला घरात अमावस्याला लावायचे आहे. जेव्हा त्यामधनं पाणी गळून पडते तेव्हा समजायचं असतं की आपल्या घरातले जे दोष आहेत ते निघत आहेत. तुम्ही दर अमावस्याला बदलून नवीन लावू शकतात किंवा खराब झाले तर तुम्ही तेव्हा सुद्धा बदलू शकतात. एखादी वाईट शक्ती आपल्या घरात जेव्हा प्रवेश करते तेव्हा हे नारळाला तडा सुद्धा जातो किंवा ते खराब होऊन फुटून जाते. तर अशा वेळेस समजून जायचं की तुमच्या घरातली जे काही वाईट शक्ती आहे, जे काही दोष आहे ते निघून जात आहे. तर हे कुठे मिळणार, त्याचबरोबर यावर तुम्हाला सेवा काय करायची, तर बघा असोला नारळ जे आहे ते तुम्ही घरामध्ये, दुकानामध्ये किंवा ऑफिसमध्ये, कारखान्यामध्ये सुद्धा लावू शकतात. असोला नारळ जे आहे ते तुम्हाला बांधायचे आहे. तर यासाठीच तुम्हाला जेव्हा तुम्ही केंद्रामधनं असोला नारळ घेऊन येणार तर त्यावर तुम्हाला श्री स्वामी समर्थ एक माळ, श्री दत्त महाराजांच्या बीज मंत्राची एक माळ, शाबरी मंत्र एक माळ, नवनाथ मंत्र अकरा वेळा, काल भैरवाष्टक अकरा वेळा आणि वल्गा सुक्त अकरा वेळा, हे सर्व सेवा तुम्हाला त्यावर ते करायचे आहे. आणि त्यानंतर तुम्हाला हे असोला नारळ जे आहे ते तुम्ही घरामध्ये, ऑफिसमध्ये किंवा दुकानामध्ये, कारखान्यामध्ये कुठेही तुम्ही बांधू शकतात. तसेच गोरक्ष चिंच सुद्धा असते आणि कोहळा सुद्धा असतो. हे सर्व तुम्हाला साहित्य जिथे कुठे स्वामी समर्थांचं केंद्र असेल तुमच्या जवळपास दिंडोरी प्रणित, तिथे तुम्हाला मिळून जाईल. त्याचबरोबर आता केंद्रामध्ये हे असोला नारळ जे आहे ते लाल कपड्यात मिळत असते, त्यामध्ये संरक्षण पुळी सुद्धा असते, तर त्यासहित आपल्याला हे बांधायचं आहे.
जर तुम्ही अगोदरचे तुमच्या घरामध्ये नारळ बांधलेलं असेल तर त्याला काय करायचं, तर ते तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करायचं आहे किंवा मग कचरा कुंडीमध्ये टाकायचं आहे. जिथे कोणाचा पाय पडणार नाही अशा ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे किंवा मग तुम्ही वाहत्या पाण्यात टाकलं तर अतिशय उत्तम. आता असोला नारळ म्हणजे काय, तर असे नारळ की जे नारळाचे झाडाचे कोणत्याही अस्त्र न लावता हाताने जे नारळ तोडलं जातं त्याला असोला नारळ म्हणतात. असोला म्हणजेच काय, तर न सोललेलं नारळ म्हणजेच असोला नारळ होत असतं. त्याच्या नावावरूनच आपल्याला कळतं की जे सोललेलं नसतं ते नारळ म्हणजे असोला नारळ. असोला नारळ तुम्ही कोणत्याही अमावस्येला रात्री बारा वाजेला किंवा मग दिवसभरात केव्हाही तुम्ही लावू शकतात. आता हे तुम्हाला घरात कुठे लावायचं, तर हे तुम्हाला ईशान्य दिशेला, अग्नी दिशेला, वायव्य दिशेला आणि नेतृत्व दिशेला, तसेच मध्यभागी तुमच्या घराचे आणि प्रवेशद्वारावरती अशा ठिकाणी सहा ठिकाणी तुम्हाला सहा असोला नारळ लावायचे असतात. तसेच शेतामध्ये सुद्धा तुम्ही तुमच्या शेतीमध्ये चारही कोपऱ्यांवरती आणि मध्यभागी असोला नारळ जे आहे ते जमिनीमध्ये तुम्ही पुरू शकतात. यानंतर उद्योग व्यवसाय असेल सर्वच ठिकाणी तुम्ही असोला नारळ जे आहे ते बांधू शकतात. त्याचबरोबर आता हे एक लक्षात असू द्या की जेव्हा तुम्ही असोला नारळ जे आहे ते केंद्रातनं आणल्यावर त्यावर तुम्ही सेवा केली आणि त्याला तुम्हाला त्यानंतर खाली ठेवायचं नाही, लगेच तुम्हाला बांधून घ्यायचं आहे किंवा मग पुरवून द्यायचं आहे. जमिनीमध्ये पुरवायचं असेल तर लगेच तुम्हाला पुरवून घ्यायचं आहे. आणि काही कारणांमुळे जर तुम्हाला असं करता आलं नाही तर ते नारळ जे आहे ते तुम्हाला पाटावरतीच ठेवायचं आहे, खाली ठेवू नका, कारण आपण त्यावरती सेवा केलेली आहे. त्यानंतर आपल्याला अमावस्याच्या दिवशी हिरण्यदान करायचं आहे. हिरण्यदान म्हणजेच काय, तर जानवे जोड, सव्वा पावशेर पेढे, अकरा रुपये दक्षिणा या तीन वस्तू तुम्हाला ब्राह्मणाला दान द्यायचं आहे. हे बारा ते साडेबारा या दरम्यानच तुम्हाला करायचं आहे, अगोदर किंवा नंतर तुम्हाला करायचं नाही. त्याचबरोबर जर तुम्हाला प्रसादात म्हणून त्यांनी पेढा परत केला तर ते तुम्हाला घ्यायचं नाही आणि ते सुद्धा तुम्हाला खायचं नाही. तर अशा प्रकारे प्रत्येक अमावस्येला जे जमेल ते सेवा किंवा उपाय म्हणू शकतात तुम्ही करू शकतात. तर अशा प्रकारे तुम्ही प्रत्येक अमावस्येला जे जमतील ते तुम्हाला उपाय आवर्जून करायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.